मौजे केखले तालुका पन्हाळा येथील विलास शामराव कांदेकर यांच्या विहिरीत आज शनिवारी सकाळी पाणी पिण्यासाठी गेलेले रानडुक्कर पडले. त्याची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते व परिमंडळ वनाधिकारी सागर पटकरे यांच्या मार्गदर्शनाखालील टीमने त्याला जाळीच्या सहाय्याने वर काढून नैसर्गिक अधिवासात सोडले. पहा त्याचा हा बचावाचा थरारक व्हिडिओ.
अरे वर चला की. हे पिया द्या, पिया द्या, पिया द्या, पिया द्या.
सोडा सोडा, थांबा थांबा थांबा.
पिया द्या, पिया. त्याला चावल बाहेर येऊन. हो, पिया द्या की पिया.
ए. फिर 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 नाही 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 फिरत नाही, सोडा ते. लागले होते या पायाला.
काय की करायला लागली?
यावेळी वनविभागाचे योगेश पाटील, वन्यजीव पथकाचे अजिंक्य बच्चे, किरण कुंभार, संभाजी चौगुले, रोहित जाधव, अभिजित पाटील यांचे बचाव कार्यात सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.